गणेशोत्सवात मुंबईला जायचं आणि दंगल घडवायची हा जरांगेंचा प्रोग्राम, लक्ष्मण हाकेंचा खळबळजनक आरोप. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा समाजासोबत मुंबईकडे कूच करणार आहेत आणि यावरूनच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटलांवर टीका केली आहे. बीड शहर जरांगे पाटील यांनी जाळलं या गोष्टी त्यांनी मुंबईमध्ये त्यांना करायच्या आहेत. जरांगे पाटील यांनी जी तारीख निवडली ती गणेशोत्सवाची आहे. दरम्यान याच गणेशोत्सवात मुंबईला जायचं आणि दंगल घडवून आणायचे हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटील यांचा असल्याचा खळबळजनक आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना विनंती करत जरांगे पाटील यांना आंतरवालीतच उपोषण करू द्या, पण महाराष्ट्रात सणासुदीचे वातावरण जाळपोळ करण्याचा प्रयत्न डाव जरांगे पाटील यांना करायचा आहे तो रोखावा अशी मागणी देखील हाके यांनी केली आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यानंतर लक्ष्मण हाके मराठवाड्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत आणि यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी जन मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. महाराष्ट्रातील वातावरण बिघडवायचे हा एकमेव कार्यक्रम शरद पवार आणि मनोज जरांगे पाटील यांचा आहे. जरांगेंच्या झुंडशाहीला बळी पडून प्रशासनाने वेगळा निर्णय घेतला तर त्याला ओबीसी समाज प्रत्युत्तर देईल असा इशारा देखील लक्ष्मण हाके यांनी दिला आहे. मंडल आयोगाचे जनक शरद पवार हे शुद्ध भामटेगिरी असून ओबीसींना वेड्यात आणि मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरद पवार पक्षाची असल्याची टीका देखील त्यांनी केली आहे.
मंडल आयोगाची जी त्यांची रथयात्रा निघते त्या रथयात्रेवरती त्यांनी असा लोगो लावला की मंडल आरक्षणाचे जनक शरद पवार. ही शुद्ध भामटेगिरी आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा, मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे. देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत असताना योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर शरदचंद्रजी पवार होता. हा योगायोग सोडला तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाचा कुठलाही काहीही संबंध नाही, हे मी जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगू इच्छितो. आणि मग जरांगे पाटील मुंबईला जाणं, तुम्हाला खरं सांगायचं, जे बीड शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं, ज्या बीड शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत. कारण त्यांनी जी तारीख निवडली ती तारीख एकतर गणेशोत्सव मोठ्या धाम धूमधडाक्यात मुंबईमध्ये साजरा केला जातो आणि ऐन त्या गणेशोत्सवामध्ये जायचं आणि तिथं दंगल घडवून आणायची, हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटलांनी आखलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.